सर्वांना नमस्कार. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आला आणि त्यामध्ये विविध समित्यांचं एकत्रीकरण करण्यात आलं. त्या त्यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती, दोन सखी सावित्री समिती, तीन महिला तक्रार निवारण समिती आणि चार विद्यार्थी सुरक्षा व भौतिक विकसन समिती अशा चार समित्या ठेवण्यात आल्या. त्यातील दुसरी महत्त्वाची समिती म्हणजेच सखी सावित्री समिती. या सखी सावित्री समितीच्या रचना आणि तिचे कार्य काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्याबाबतचा जी आर काय म्हणतो ते आपण पाहूया. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती स्थापन करण्याबाबत, गठन करण्याबाबत हा दिनांक दहा तीन दोन हजार बावीसचा जी आर आहे. या जी आरनुसार विद्यार्थ्यांच्या विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी हा जी आर तयार करण्यात आलेला आहे. आपण याची रचना कशी आहे ते पाहणार आहोत. तत्पूर्वी SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शाळा स्तरावरची सखी सावित्री समिती कशा प्रकारची तयार करायची? शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे सखी सावित्री समितीचे अध्यक्ष असणार आहेत. यानंतर शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी, समुपदेशक, तीन चार नंबरला वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी घेणार आहोत. पाच अंगणवाडी सेविका, सहा पोलीस पाटील, सात ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी घ्यायची आहे, आठ पालक महिला प्रतिनिधी घ्यायची आहे. शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी यामध्ये दोन विद्यार्थिनी आणि दोन विद्यार्थी घ्यायचे आणि दहा शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य सचिव म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहेत. एकूण तेरा जणांची ही समिती तयार होणार आहे. या सखी सावित्री समितीमध्ये एकूण तेरा सदस्य असणार आहेत. मग या समितीचे कार्य कोणकोणते आहेत ते पाहूया. एक नंबरचा मुद्दा, आपल्या क्षेत्र कार्यक्षेत्रातील शंभर टक्के मुलामुलींची दिव्यांग विद्यार्थी सहित पटनोंदणी व शंभर टक्के उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी व बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची नाव नोंदणी करणे. दोन नंबर, स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे. तीन, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे, सजग पालकत्वासाठी कार्यशाळा आयोजित करणे.
चार, मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यवाही करणे. पाच, मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे, मुलींच्या स्वरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. सहा, मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करणे. सात, आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम, बालविवाहाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये जनजागृती निर्माण करणे व मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी प्रयत्न करणे. आठ, व्यावसायिक सामाजिक जबा जबाबदारीच्या माध्यमातून सामाजिक, भौगो भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे. नऊ, विविध कारणामुळे मुलामुलींचा होणारा अध्ययनऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे. दहा, शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेदविरहित व समावेशक उपक्रम राबवणे. विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करणे. अपवादात्मक परिस्थितीत असे घडल्यास तक्रार दाखल करण्यासाठी लैंगिक गुन्ह्यापासून बालकांच्या संरक्षण कायदा अंतर्गत असलेल्या ई बॉक्स ई बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेविषयीची माहिती, तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग ॲप या ॲपची माहिती, चाइल्ड हेल्पलाईन नंबर एक हजार अठ्ठ्याण्णव याबाबतची सूचना फलक शाळेत लावले जातील याची खात्री करणे. समितीच्या महिन्यातून एक वेळा आवश्यकता भासल्यास अधिक बैठका आयोजित करण्या कराव्यात. सदर बैठका शाळेत घेण्यात याव्यात, जेणेकरून मुलामुलींचे प्रतिनिधी उपस्थित राहू शकतील. बारा, शाळा स्तरावर समितीचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत केंद्र समितीसमोर सादर करावा. केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्याबाबत निर्माण होणाऱ्या अडचणी केंद्रस्तर समितीमध्ये समजून समजू शकतील व तातडीने निर्णय घेणे शक्य होतील. तेरा, सदर समित्यांचे फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनी भागात लावावेत. अशा प्रकारचे शाळा स्तरावरील समित समितीचे कामं आहेत. आणि यानंतर पुढे आहे केंद्र स्तरावरची सखी सावित्री समिती, त्यानंतर त्यांचे कार्य, त्याचबरोबर तालुका स्तरावरची सखी सावित्री समिती आणि त्यांचे कार्य या ठिकाणी दिलेले आहेत. धन्यवाद.